महाराष्ट्र बंद विषयी कोर्टाच्या निर्णयाचा आदर राज्य सरकार करेल, एकनाथ शिंदे यांची माहिती. न्यायालयाने देखील महाराष्ट्र बंद बेकायदेशीर आहे जाहीर केलाय, तरी सुद्धा विरोधी पक्षाने आग्रह धरला होता बंदचा. कोर्टाच्या निर्णयाचा आदर आणि अंमलबजावणी राज्य सरकार करेल, त्यांना मदत केली जाईल. आमदार आणि अधिकारी नेपाळला पाठवलेत.
ती माहिती आताच आम्हाला कळाली. कोर्टाने बंद बेकायदेशीर ठरवल्याची बातमी आम्हाला आता माहीत पडली आहे. खरं म्हणजे यापूर्वी देखील न्यायालयाने अशा प्रकारच्या बंदबाबत निर्णय घेतले होते आणि दंडही लावले होते. त्यामुळे तरीसुद्धा विरोधी पक्ष बंद करण्याचा फार आग्रह धरला होता त्यांनी आणि या बंदमुळे सर्वसामान्य माणूसच शेवटी भरडला जातो आणि म्हणून कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी राज्य सरकार करेल, एवढंच मी या प्रसंगी सांगेन.
कोणत्याही पक्षाला बंद करण्याचा अधिकार नाही असं कोर्ट म्हणतंय.
म्हणून कोर्टाच्या कोर्टाच्या निर्णयाचा आदर आणि कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी पालन सरकार करेल.
पण उद्या जर बंद करण्याचा प्रयत्न झाला तर सरकार कशा पद्धतीने कशा पद्धतीने हाताळेल?
जळगावची दुर्घटना घडली.
कोर्ट कोर्टाच्या निर्णयाचं पालन आम्ही करू. कोर्टाच्या निर्णयाचा अंमलबजावणी आम्ही.
असं आहे की ने- नेपाळमध्ये त्या ठिकाणी नेपाळमध्ये जी दुर्घटना झालेली आहे त्याच्यामध्ये आपल्या जळगाव जिल्ह्यातले लोक आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चीफ सचिव सेक्रेटरींना सांगितलं आहे. माझी चीफ सेक्रेटरीची चर्चा झाली. चीफ सेक्रेटरींनी त्या ठिकाणी उत्तर प्रदेशच्या चीफ सेक्रेटरीशी बोलणं केलं आहे. बॉर्डरवर आपले जे युपी उत्तर प्रदेशचे जे सगळे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सशी चर्चा झालेली आहे. आपली जी काही अ, या ठिकाणी डिझास्टर मॅनेजमेंट रूम आहे त्याचं कॉर्डिनेशन आपण करून दिलेलं आहे. त्यामुळे सर्व प्रकारे त्या ठिकाणी जी काही मदत आहे ती मदत देण्याचा प्रयत्न आपला आहे आणि उत्तर प्रदेश सरकारच्या मदतीनं ज्या काही त्या ठिकाणी बॉडीज आहेत त्या आपल्याला महाराष्ट्रात आणण्याचा आम्ही प्रयत्न सुरू केलेला आहे.
योजनेसाठी.